एक छोट्याशा गावामधून श्रीहरिकोटा विमान सहल येथे एक मंगरूळ या गावाची विद्यार्थिनी पात्र झाली आहे. जिल्हास्तरीय तिची नियुक्ती झाली आहे. आज तिचं आज मंगरूळ जिल्हा परिषद शाळामध्ये तिचा एक छोटासा सत्कार समारोह ठेवण्यात आलेला होता. तिचे आई वडील, गावातले नागरिक, सरपंच आणि त्याचे जे शिकणारे सर आहेत, मार्गदर्शन करणारे सर आहेत, ते देखील इथं उपस्थित होते आणि सर्व एक शाळामध्ये एक आनंदाचा वातावरण एक निर्माण झालेला होता. आणि तुम्ही इथं बघू शकता की त्या मुलीच्या चेहऱ्यावर किती एक आनंद एक दिसत आहे आणि त्याचे आई वडील ते देखील इथं आहेत. आणि खूप काही या गावात त्याने ह्या गावाचं आपल्या एक तालुक्या स्तरावर नाही नव्हे तर जिल्हास्तरीय त्याचं एक गावाचं नाव त्यांनी एक नेलं आहे. त्याच संदर्भात जे ऋतुजा धनवडे आहे, त्यांचे वडील इथं आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याशी एक तिच्याबद्दल जाणून घेऊया की नेमकं त्यांनी कसं स्ट्रगल करून ह्या परीक्षामध्ये पात्र ठरली आहे. तर त्यांना आपण भेटूया.
मी विलास भाऊराव धनवडे, राहणार आता जायकवाडी, पण शाळेत मंगरूळमध्ये आहे, नंबर 1ला. आम्ही राहतो शेतामध्ये, 1-1.5 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावरून येणं अपडाऊन जाऊन करून सरांना पण भरपूर मदत केली. तिला परीक्षेला बसविलं, अभ्यास वेळोवेळी आम्हाला सांगितलं असा सपोर्ट करा तसा करा, आणि त्याच्यामुळे तिला आम्ही जे सर सांगतील ते सपोर्ट करीत गेलो.
पूजा विलास धनवडे. ही शाळा जी आहे त्या शाळेपासून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावर माझं घर आहे. तिथे माझे पप्पा शेतकरी आहेत. तर आणि मी शिकण्यासाठी मग खूप कष्ट घेते. माझं स्वप्न मला पूर्ण करायचंय आणि जसं मी या अंतरिक्ष सहल परीक्षेत पात्र ठरले, या परीक्षेमध्ये पास झाले, याचा मला खूप आनंद झालाय आणि नक्कीच मी पुढे काही ना काहीतरी करू शकेन अशी इच्छा माझ्या आई वडिलांची देखील आहे आणि मी ती पूर्ण करणार आहे. याची मला पूर्ण दक्षता आहे. आणि पुन्हा जेव्हा केंद्रावर ही परीक्षा झाली तेव्हा तर सांगायचं झालं तर तिथे इतके विद्यार्थी होते की मला वाटत देखील नव्हतं माझा नंबर येईल म्हणून, आणि त्यातूनच माझा अभ्यासही झालेला नव्हता, तरीही माझा तिथेही नंबर आला. त्यानंतर तालुक्यावर तिथे 110 विद्यार्थ्यांमध्ये फक्त 10 विद्यार्थी काढायचे होते, पण तिथे देखील कसा नंबर येईल माझा जेव्हा की मी अभ्यास केलाच नव्हता, आणि तिथेही माझा नंबर आला. त्यानंतर जेव्हा जिल्ह्यावर जायचं होतं माझ्या सर्व शिक्षकांनी मला खूप काही मदत केली, खूप PDF वगैरे पाठवले, मला पुस्तक आणून दिले वाचण्यासाठी, आणि त्यांच्यामुळे मी आज अंतरिक्ष सहल या परीक्षेमध्ये पात्र ठरले आहे. सर्वांना मी धन्यवाद देते आणि थांबते.
ऋतुजा धनवडे, तुम्ही तर नाव आता ऐकलं असेल आणि त्यांचेच एक सर, ज्या सरांनी त्यांना खूप खूप वेळा त्यांना सपोर्ट केला आणि सपोर्ट करत आहेत आणि त्यांचा खूप मार्गदर्शनाखाली ते ऋतुजा धनोडे ही या परीक्षेमध्ये पात्र ठरली आहे. तेच नंदकुमार कुलकर्णी सर हे आपल्या समोर आहेत. त्यांना आपण विचारूया, जाणून घेऊया की ऋतुजा धनोडे हिने कोणत्या कोणत्या प्रकारे तिने ह्या परीक्षेची तयारी केली, त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारे त्यांना सपोर्ट केला आणि कोणते किती विद्यार्थी होते ह्या एकूण ह्या परीक्षेला. जे आपल्या मनामध्ये जे प्रश्न आहेत, जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्यांच्याकडून आपण समाधानकारक त्यांच्याकडून आपण उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार. सर्वप्रथम आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरूळ नंबर 1ची विद्यार्थिनी ऋतुजा विलास धनवडे हिचं मनपूर्वक शाळेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित कुमार साहेब, प्राथमिक शिक्षण अधिकारी श्रीकांत कुलकर्णी साहेब यांच्या प्रेरणेतून जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना खास करून वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा वाढावा, विकसित व्हावा व अंतराळ प्रक्षेपण जी मोहीम आहे इस्रो, तर त्या याच्या संदर्भात विद्यार्थ्यांना एक छानशी संधी मिळावी म्हणून यावर्षी प्रथमच केंद्रस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर अशा विविध परीक्षा झाल्या आणि त्या परीक्षेतून चाळणी पद्धतीनं हुशार मुलांना मेरिटनुसार गुणानुक्रमे केंद्रामध्ये जे टॉप 10 झाले ते तालुक्याला पाठवले, तालुक्यातून जे बेस्ट टॉप 3 आहेत ते जिल्ह्याला पाठवले आणि अशा प्रकारे जिल्ह्यातून 3 विद्यार्थ्यांची निवड, तालुक्यातून 3 विद्यार्थ्यांची निवड जिल्हा स्तरावर त्या परीक्षेमधून घेण्यात आली. त्यामध्ये ऋतुजा आमची ही श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेशातल्या वेल्लोर जिल्ह्यामध्ये हे श्रीहरिकोटा अवका ISRO ISRO Indian Space Research Organisation अंतराळ प्रक्षेपण संशोधन केंद्र तिथं आहे. तर त्या ठिकाणी तिला विमानाने प्रवास शासनातर्फे मोफत त्या ठिकाणी तिची सोय झालेली आहे आणि येत्या 10 ते 15 दिवसामध्ये किंवा एका महिन्याभरामध्ये वरून जसं नियोजन येईल त्याप्रमाणे ऋतुजा विमानाने ती त्या ठिकाणी जाणार आहे. तर खूप अगदी गावकऱ्यांनी या ठिकाणी सर्वांनी खूप आनंद केलेला आहे, साजरा केलेला आहे, तिचा जंगी असं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि या परीक्षेची तयारी करून घेताना जेव्हा केंद्र स्तरावरून ती तालुका स्तरावर जेव्हा ती पात्र झाली तेव्हा आशा पल्लवित झाल्या की आता निश्चित आपल्याला जिल्हा स्तरावर यश प्राप्त होऊ शकतं. आमच्याकडे जेमतेम 7 ते 8 दिवस होते. मग विविध गुगलच्या द्वारे सर्चिंग केलं की नेमके प्रश्न कशा स्वरूपाचे येऊ शकतात, त्यासाठी काय अभ्यास केला पाहिजे. आमचे तज्ज्ञ विविध जे शिक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा केली. एक विविध चांगल्या पुस्तकांचा त्या ठिकाणी आम्ही वापर केला.
आणि काही PDF देखील मागवल्या आणि त्या आम्ही तिला व्हॉट्सअपद्वारे सुपूर्द करत गेलो आणि त्यालाही तिने भरभरून प्रतिसाद दिला आणि दिवसाचे 16-16, 17-17 तास तिनं अभ्यास केला, रीडिंग केलं, प्रयोग प्रात्यक्षिक व्हिडिओज पाहिले, यूट्यूबचा सहारा घेतला, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर भरपूर या ठिकाणी झाला आणि त्यातून तिला हे यश प्राप्त झालेलं आहे असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं. मी तिचा मार्गदर्शक शिक्षक नंदकुमार कुलकर्णी या नात्याने तिचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि तिला पुढील तिच्या पूर्ण आयुष्यासाठी तिला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की ऋतुजा ही आमच्या शाळेतून चांगल्या क्रमांकाने, चांगल्या गुणांनी ज्या इस्रोसाठी परीक्षा आयोजित केलेली होती, सगळे टप्पे पार करून सर्वोच्च टप्प्यावर ती उत्तीर्ण झाली. आपल्या शाळेसाठी, तिच्या पालकासाठी आणि पूर्ण गावासाठी आणि जिल्ह्यासाठी सुद्धा अभिमानास्पद गोष्ट आहे. आम्ही तिला जो अभ्यासक्रम आखून दिलेला होता, जी चाकोरी तिला दिलेली होती, त्या चाकोरीतून तिनं मार्गक्रमण केलं. पाहिजे ते मार्गदर्शन आम्ही वेळोवेळी करत गेलो आणि तिच्या पालकाने सुद्धा तिला पूर्ण सपोर्ट दिला. घरची कुठलीही कामं न सांगता तिला केवळ अभ्यास आणि अभ्यास करायला लावला आणि यामध्ये ऋतुजाने भरपूर कष्ट घेतले, भरपूर मेहनत घेतली. प्रत्येक विषयातील मुद्दे तिने व्यवस्थित सोडवले, सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित केली, पूर्ण तयारी केली आणि वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी तिला अडचण येतील त्या त्या ठिकाणी ती विचारत गेली, त्या त्या ठिकाणी आम्ही तिला मार्गदर्शन करत गेलो. ह्या सर्व गोष्टी फार मोठ्या जबाबदारीच होत्या. ती जबाबदारीसुद्धा आम्ही तितक्याच महत्त्वाकांक्षेनं पेलली आणि त्यात तिला ते यश संपादन झालं. ऋतुजाचे, पालकाचे आणि सर्वच यामध्ये सहभागी घटकांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला अभिमान फार मोठा आहे ही बाब अधोरेखित करतो.
मी राहुल घाटू. मला असं म्हणायचं की आपली जिल्हा परिषद शाळा मंगरूळ नंबर 1 तर ऋतुजा विलास धनवडे ही 8वीच्या वर्गात शिकत आहे. ती नासामध्ये तिची परीक्षामध्ये निवड झाल्याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन अगोदर सांगतो. ती आमच्या गावापासून राहणार मंगरूळ नंबर 1 पासून ते वस्तीपर्यंत म्हणजे 2 किलोमीटरचा रन आहे, ती तिथून येते. म्हणजे कंटिन्यू शाळा करणे, तर 17 तास अभ्यास करणे कंटिन्यू, म्हणजे तिचा हँडवर्क जास्त असल्यामुळं आणि 8वीत असल्यामुळं तिचं खूप मोठी गोष्ट म्हणायचं की आज या लेवलला आहे ती. तिचं खूप खूप अभिनंदन आणि जिल्हा परिषद सरांचे पण सगळ्यांचे अभिनंदन, त्यांनी ह्या स्टेपला त्याला आणल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन.
ऋतुजा धनवडे त्यांचे एक वर्ग शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण एक संपर्क साधूया की ऋतुजाबद्दल त्यांचं काय मनोगत आहे.
ऋतुजा विलास धनवडे हे पालक आहेत त्यांचे.
ऋतुजा एक अशी विद्यार्थी आहे की कुठल्याही कार्यामध्ये तिला सांगितलं तर ती नाही कधी म्हणत नाही. आणि हे जे एक आम्हाला खूप उशिरा बातमी कळाली की स्पर्धा परीक्षेची तयारी करून घ्यायची आणि आपल्याला परीक्षा पहिली केंद्रावर राहील, दुसरी तालुक्याला राहील आणि तिसरी जिल्ह्याला. तिन्ही परीक्षामधून उत्तीर्ण झाल्यानंतर विमानाने तिचा इस्रो या ठिकाणी प्रवास होणार आहे. एक शैक्षणिक सहलीमध्ये ती येऊ शकली नाही, तर या सहलीमध्ये तिने जाण्याची निश्चित तिने निर्णय घेतला होता आणि त्या सहलीमध्ये जाण्यासाठी तिने तयारी केली. तेव्हा पहिल्या परीक्षेमध्ये ती तिसऱ्या क्रमांकावर होती. दुसऱ्या तालुक्याची ज्यावेळेस होती, बऱ्याच जणांना तिने पाठीमागं टाकून 2 नंबरला आली आणि ज्यावेळेस जिल्ह्याची हे होती तर 33 विद्यार्थ्यांमध्ये ती सुद्धा त्या ठिकाणी घवघवीत यश मिळालं. त्यामुळे आम्हाला खूप खूप तिचा अभिमान वाटतो. तिला पुढच्या आयुष्यासाठी नक्कीच ती ISO अधिकारी होईल हे मला ठाम निश्चय आहे की खूप छान विद्यार्थी, पालकही त्यांना सपोर्ट करतात, त्यांचं ह्या ठिकाणी अभिनंदन, विद्यार्थ्याचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.